मित्रांनो, म्हणजे आम्ही हॉस्पिटलमधून आलतो. तो काल म्हणत होता की रक्त काढलं होतं आम्ही, रक्त चेक करायसाठी किट्टूचं रक्त काढलं होतं, म्हणजे माझ्या मुलाचं. अं, तो बोलत होता रक्त काढलंय रक्त. मित्रांनो नमस्कार, आपण इकडे बसलोय. किट्टू, काय किट्टू, कुठे गेल तर तू काल?
दाखवत.
कुठे गेलता किट्टू काल?
दाखवत.
आणि काय झालंय तो हाताला? दाखव बरं, आपलं असं दाखव बरं, इथं ई बरं.
बोसाला.
अयो, कोणी केला यो भाऊ?
हा.
कोणी केला यो भाऊ?
डॉक्टरनी.
डॉक्टरनी.
हा.
काय केलं या भाऊन?
चू.
सुई. आणि त्याच्यातून काय काढलं बाबू? रक्त?
हा.
किती काढलं?
एक.
एक? एक काय? एक काढलं होय. आणि मग आता काय म्हणले ते डॉक्टर तुला?
हा.
काय म्हणले ते डॉक्टर?
हा.
डॉक्टर काय म्हणले तुला?
हा.
काय म्हण झाले म्हणले? ताप आलती.
हा.
तू रडला होता की काढलं रक्त?
नाही.
नाही? अरे किती रडला होता, खोटं बोलतो तू.
नामदेव असं झालं होतं मग पेशाल काही.
कछ?
हे असं.
आणि बहु झाला म्हणतो. आणि काय केलंय सांग ना, त्याच्यातून सलाईन दिलंय का रक्त काढलंय फक्त? रक्त काढलं का सलाईन दिलंय?
चालेल.
सलाईन.
हा.
आणि सलाईन लावलं होतोय तुला?
नाही.
आणि मग रक्त?
हा.
रक्त काढलं, किती काढलं then रक्त?
एक.
एक? एक बॉटल?
हा. हा.
तुझ्या अंगात आहे का एक बॉटल?
कोणची?
<laughs> तुझ्या अंगात बॉटल आहे एक?
हा.
आहे?
हा.
किती घे?
एक.
आणि आता तू तोंड धुत होता होय?
हा.
दात घाशील का? दाखव दाखव इकडे, तू ढवळे दाखव, दाखव ना यायला, दाखव बरं याच्यात दात दाखवतोय.
थांबतो.
चल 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 इकडे. हा मगा तोंड धुतोय, कसं तोंड धुतो दाखव त्यांना. हा दाखव तोंड इकडं. आ, तसं काय तोंड कसं असं?
हम्म?
हा तोंड बोट घाल. आ, मस्त मस्त. आता तुला ताप, आता डबल जायचं का दवाखान्यात?
नाही.
इकडे इकडे. त्याला म्हणा, मला दवाखान्यात जायचं नाही आता,
डॉक्टर जायचं नाही आता.
मी नीट झालो.
मी नीट चल.
झाला का पण?
हा.
हा काय झालं तुला?
ब्र.
<laughs> भाऊ झाला?
बहुत झाले.
आणि तोंड धुतलं का?
नाही.
नाही. इकडे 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 तोंड धुतलं का नाही दाखवतोय दात. हे ढवळे दिसतील का बघ बरं, याच्यात दात दाखव बरं. ही कर बरं, ही मगा. हा तोंड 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 इकडे धुय धुय, बोट घाल तिकडे, बोट कुठं घालो? असं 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 कर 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 असं. आ, घाल दात चोळ, खस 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 खस. आणि इकडे आता डबल कधी बोलीला आपल्याला दवाखान्यात जायचं? डबल दवाखान्यात नाही. डॉक्टर सुई देते तोय एवढी.
<laughs> केवढी सुई दिली तुला? आणि तू रडला नाही होय? होय थोडा किती?
लल्लं होतं. हा. एक
इतका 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 इतका.
आहे.
इकडे आहे. किती रडला होता? अय इकडे किती किती सांग ना. तुझ्या नाकाला काय लागलं बघ. काय आहे? शेंबूड पाणी आहे गेला.
पाणी.
हाय कर त्याला.
उ उ उ
बाय बाय
उ
बोल.
उ उ उ उ
आणि त्याला त्याला एकदा बाऊ दाखतो. बाऊ दाख हाताचा बाऊ.
उ
हम्म बाऊ सुई.
नु.
टाटा कर टाटा. मित्रांनो, म्हणजे आम्ही हॉस्पिटलमधून आलतो. तो काल म्हणत होता की रक्त काढलं होतं आम्ही, रक्त चेक करायसाठी किट्टूचं रक्त काढलं होतं, म्हणजे माझ्या मुलाचं. अं, तो बोलत होता रक्त काढलंय रक्त काढलं, तुम्ही तर ऐकलंय. पण मित्रांनो, सध्या म्हणजे खरंच वातावरण बिघडलंय आणि काळजी पण घ्या. सध्या साथ चालू आहे डेंग्यूची आणि सध्या लहान पेशंट भरपूर आहेत हॉस्पिटलमध्ये. आणि आम्ही तर जाऊन आलो मित्रांनो, फक्त व्हिडिओच्या माध्यमातून मी दाखवलं, म्हणजे काळजी घ्यावं सगळ्यांनी. आणि आम्ही चाललो बसलो होतो, सकाळ सकाळ ते उठला होता, थोड्याशा गप्पा मारल्या, पण ते रात्री असंच हात घेऊन बस.